शहरातील सेवा रस्त्यांवर बेकायदा उभ्या असलेल्या वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाई करण्यात येते. गेल्या सहा दिवसात विविध भागातील अशा प्रकारच्या एक हजार एकशे बावीस वाहनांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. नागरिकांचा प्रवास सुरळीत आणि कोंडीमुक्त व्हावा यासाठी नऊ डिसेंबरपासून ठाणे वाहतूक शाखेकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेमुळे शहरातील सेवा रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला असल्याचं चित्र आहे. ठाणे शहरात मोठ्या प्रमाणावर पार्किंगची समस्या आहे. पार्किंगसाठी पुरेशा प्रमाणात जागा उपलब्ध होत नाही. तसंच अनेक जण पार्किंगचं शुल्क भरावं लागू नये म्हणून सेवा रस्ता तसंच शहरातील अंतर्गत मार्गावर बेकायदेशीररित्या वाहनं उभी करतात असं चित्र दिसून येत आहे. या वाहनांमुळे वाहतुकीस तसंच पादचाऱ्यांनाही अडथळा निर्माण होत असतो. आधीच रस्ते अरुंद, त्यात वाहनांची पार्किंग, यामुळे अनेकदा वाहतूक कोंडी होत असते. सेवा रस्त्यांवर होणारी ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी ठाणे वाहतूक शाखेकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. नऊ डिसेंबरपासून या मोहिमेस सुरुवात झाली आहे. या मोहिमेमध्ये शहरातील विविध भागातील सेवा रस्त्यांवर बेकायदेशीररित्या उभ्या करण्यात आलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई केली जाते. शहरातील कोपरी, नौपाडा, वागळे इस्टेट, कापूरबावडी, कासारवडवली आणि राबोडी या भागात नऊ डिसेंबर ते चौदा डिसेंबर या कालावधीत एक हजार एकशे बावीस वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये सर्वाधिक कारवाई कापूरबावडी भागात करण्यात आली आहे. कापूरबावडी भागात तीनशे ऐंशी वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे.